हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि Shweta Dharve Recipes तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुमच्यासोबत एका अशा बिस्किटांची रेसिपी शेअर करणार आहे जे हेल्दी तर आहेतच, त्याचबरोबर टेस्टीसुद्धा आहेत. गव्हाच्या पिठापासून घरातच उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून हे बिस्किट एकदम झटपट बनतात. चला तर आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या Shweta Dharve Recipes या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. बिस्किट बनवण्यासाठी मी या ठिकाणी एका भांड्यामध्ये वन थर्ड कप म्हणजे साठ ग्रॅम एवढं वनस्पती घी घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. फक्त तूप पातळ घ्यायचं नाही, घट्ट घ्यायचं आहे. त्यासाठी दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवून नंतर वापरू शकता. आणि त्याचबरोबर मी इथे थ्री फोर्थ कप म्हणजे एकशे वीस ग्रॅम एवढी पावडर शुगर म्हणजेच पिठी साखर घेतलेली आहे. आता हाताने किंवा विस्करने हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. विस्करला एकाच डायरेक्शनने फिरवून फेटायचं आहे. जसं जसं आपण फेटतो तसं व्हाईट कलरमध्ये याचा रंग बदलतो. एकदम क्रीमसारखं फ्लफी व्हायला पाहिजे. ही स्टेप केल्यामुळे बिस्किटं एकदम खुसखुशीत बनतात. सहा ते सात मिनिटं मिश्रण फेटलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त शेपला होल्ड केलेला आहे. एकदम केक बनवण्याच्या क्रीमसारखं. व्हॉल्यूमही जास्त झालेला आहे. आता ही तयार झालेली आहे. आता यावर एक चाळण ठेवायची आहे. यामध्ये एक कप म्हणजे साधारण एकशे वीस ग्रॅम एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मी इथे हेल्दी बनवण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी मैदाही वापरू शकता. आता जेवढं पीठ घेतलेलं आहे त्याच्या निम्म बेसन घ्यायचं आहे, म्हणजेच अर्धा कप एवढं बेसन घ्यायचं आहे. बेसन घातल्यामुळे बिस्किटांना एकदम चांगली टेस्ट येते. त्यानंतर अर्धा टीस्पून एवढी बेकिंग पावडर व त्याचबरोबर एक टीस्पून एवढं वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडरमुळे बिस्किटांना चांगला फ्लेवर येतो. याऐवजी तुम्ही व्हॅनिला इसेन्सही वापरू शकता. आता हे सर्व साहित्य चाळून घ्यायचे आहेत. चाळून झाल्यानंतर त्यामध्ये तीन चमचे रवा ॲड करायचा आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला एकदम हलक्या हाताने चमच्याच्या साहाय्याने किंवा स्पॅच्युलाने मिक्स करून घ्यायचं आहे. जसं पीठ मळतो तसं मिक्स करायचं नाही, नाहीतर यामधील सर्व हवा भरलेली असते ती निघून जाते आणि डो एकदम टाईट होतो आणि बिस्किटांचा टेक्स्चर चांगला होत नाही. यामध्ये तुम्ही इच्छेनुसार कट केलेले ड्रायफ्रूट्सही घालू शकता. आता आपण हाताने एकत्र करून घेणार आहोत. जर तुम्हाला मिश्रण थोडे ड्राय वाटत असेल तर यामध्ये चार ते पाच चमचे एवढं दूध ॲड करू शकता. आता हलक्या हाताने जसे व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे त्याप्रमाणे मिश्रणाचा गोळा बनवायचा आहे.
आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. वीस मिनिटं झालेली आहेत. वीस मिनिटांनंतर मी हा डो फ्रीजमधून काढून घेतलेला आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ही स्टेप स्किप करू नका. आता बिस्किटं बनवण्यासाठी अशा प्रकारचा एक चमचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं मिश्रण घेऊन मिश्रण हलक्या हाताने हातावर असे दाबायचे आणि त्याचे असं बिस्किटं बनवून घ्यायची. आपला एक बिस्किट तयार झालेला आहे, तो आपण बाजूला ठेवायचा आणि आता बाकीची बिस्किटं बनवून घ्यायची. या पद्धतीमुळे सर्व बिस्किटं एकाच साईजचे बनतात. आपली बिस्किटे इथे रेडी झालेली आहेत. यावर वरून थोडीशी शायनिंग दिसण्यासाठी मी इथे दोन चमचे दूध आणि एक चमचा घी एकत्र मिक्स करून त्यामध्ये दोन ड्रॉप्स येलो फूड कलर घालून त्यांना असं बिस्किटांवरती ब्रशच्या साहाय्याने ग्रीस करून घ्यायचं आहे. यामुळे जेव्हा बिस्किटं आपण बेक करतो तेव्हा त्यांचा लूक अप्रतिम दिसतो. त्यानंतर यावर आपल्याला बिस्किटांवर ड्रायफ्रूट्सचे काप लावायचे आहेत आणि वन सेवन्टी डिग्रीवर आपल्याला पंधरा मिनिटं ही बिस्किटे बेक करायची आहेत. पंधरा मिनिटांनंतर आपली बिस्किटे बेक करून झालेली आहेत. मी ही बिस्किटे काढून त्यांना थंड करून ठेवली होती. हे बघा, आपली बिस्किटे इथे तयार झालेली आहेत. गरम असताना बिस्किटांना अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर सगळी बिस्किटं आपली तुटू शकतात. यांची टेस्ट एवढी छान असते ना की बाहेरची मार्केटमधून आणलेली बिस्किटे तुम्ही विकत आणणारच नाही. मी तुम्हाला यातील एक बिस्किट तोडून दाखवत आहे. हे बघा, किती खुसखुशीत बनले आहेत. याचा पाठचा टेक्स्चरही तुम्ही बघू शकता. आपल्या मुलांसाठी व घरातील इतरांसाठी ही हेल्दी बिस्किटं तुम्ही नक्की बनवून बघा व कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, रेसिपीला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.